नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता आपण पोहोचलो आहोत जेजुरी जेजुरी जिथून गड दोन मिनिटाच्या अंतरावर आहे त्या स्वप्ननगरीमध्ये. होय, मी याला स्वप्ननगरीच म्हणेल, कारण माझं योगायोगाने इथे येणं यावेळी तर स्वप्नातूनच झालं आहे. कारण का कशा पद्धतीनं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये की मला इकडे येण्यासाठी म्हणजे काय यावं लागलं किंवा मग कशासाठी माझ मला वाटलं की जेजुरीला आपण दर्शनासाठी गेलं पाहिजे. खूप वर्षांपूर्वी आले होते मी जेजुरीला, जेव्हा मी पुण्यामध्ये नवीन राहायला आले होते त्यावेळेस मी जेजुरीला आले होते. पण आता योगायोग असा झाला होता की मी थोडक्यात तुम्हाला सांगते, रविवारचा दिवस होता आणि त्या दिवशी मला स्वप्नामध्ये जेजुरीचा गड दिसला होता. होय, मला स्वप्न पडलं होतं आणि त्या स्वप्नामध्ये मी आता तुम्हाला दाखवते की ज्या दूरवरून मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की गड कसा दिसतोय तसा नेमका गड मला स्वप्नामध्ये दिसला होता. आणि म्हणून मी माझ्या म्हणजे नवऱ्याकडे हट्ट केला होता. त्यांना म्हणाले मी घरी की मला जेजुरीला जायचंच आहे दर्शनाला, म्हणून आम्ही योगायोगाने इकडे आले होतो. आम्ही आता गाडी तिकडे पार्क केली आणि बघा हे आहे आपलं मार्तंड भैरवाचं ठिकाण, म्हणजेच आपलं जेजुरी गड. इकडे आम्ही चप्पल वगैरे इकडे चप्पल वगैरे बाजूला ठेवण्यासाठी खूप ठिकाणे असतात आणि जिथून आपण भंडारा वगैरे घेतो तिथेच आपण ते ठेवायला आपल्याला सांगतात. तर आम्ही तिथे बाजूला चप्पल वगैरे ठेवून दिले आणि आम्ही निघालो गडावरती जाण्यासाठी. इथून आपल्या वरती गडावरती जाण्यासाठी पायऱ्या सुरू होतात. तर मी आणि माझे मिस्टर दोघं आलो आहोत आज आणि आम्ही गाडीवरती आम्ही आमचा प्रवास पूर्ण केला. जिथून मी राहते पुण्यामध्ये तिथून इकडे येण्यासाठी अडीच तासाचा रस्ता आम्हाला लागला, कारण मी पुण्यामध्ये राहते आणि इकडून इकडे जेजुरीकडे येण्यासाठी आम्हाला गाडीवरती खूप वेळ गेला. तर मग आता पोहोचलेलो आहोत आम्ही गडावरती जाण्यासाठी. चला तर मग माझ्यासोबत आणि मा हा शे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण इथे मी प्रत्येक क्षण जो आहे तो घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि जे काही मला इकडे जाण्यासाठी माझी तर अनुभूती होतीच, त्याच्यासोबत मला जिथे वाटलं ना तिथे तिथे मी सगळाच व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच ज्यांना कुणाला वाटतंय प्रत्येकानेच एकदा जेजुरीसाठी दर्शनासाठी यायलाच पाहिजे. आणि आज योगायोग असा की आम्ही या दिवशी जेजुरीला आलो आहे की आज नेमकंच म्हणजे आपले जे खंडोबा आहेत त्यांनी आजच्या दिवशी अवतार घेतलेला, म्हणजे महादेवाने जो अवतार खंडोबारायांचा घेतलेला तो या दिवशी घेतलेला. म्हणजे जे त्यांनी मणी आणि मल्ल दैत्यांना मारण्यासाठी जो दिवस निव म्हणजे अवतार त्यांचा घेतला होता खंडोबारायांचा महादेवांनी, तर त्या अवतार ज अवतार कार्य ज्या दिवशी म्हणजे खंडोबारायांनी घेतला होता त्या दिवशी आम्ही इकडे गडावरती आलेलो आहोत. बघा ना, योगायोग, देव जेव्हा आपल्याला बोलवतो ना अशा प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा योगायोग घडतात. तर अशाच प्रकारे मी आले होते. आम्ही इथून बघा या मावशी होत्या, त्यांनी हे फुलं वगैरे तो जो दवना म्हणतात इकडे तर ते विकत होते. तर आपण वरती जाताना मी इकडे जाण्यासाठी प्रसादासाठी काही साहित्य आणि नारळ, हार वगैरे असं घेतलं, भंडारा वगैरे घेतला आणि आम्ही निघालो पुढं. तर मी आणि माझे मिस्टर माझे मिस्टर पुढं पुढं चालत होते, कारण मी व्हिडिओ शूट करत होते. तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कॅमेरापासून ते थोडं दूरच असतात, म्हणजे तेवढा नसतो प नसतात ते, पण ते मला सपोर्ट नक्कीच करतात. आणि मग इकडे बघा खूप सुंदर अशी खंडोबारायांची पूजा केलेली होती. तर ती मग आम्ही वरती निघालो आहे. आता पायऱ्या चढत असताना ना म्हणजे वेळ लागतो पायऱ्यावरून जाताना, कारण एकतर हे या पायऱ्यांना एकदम वरती वरती अशा आहेत आणि गड हा खूप वर आहे जाण्यासाठी, जिथून आपल्याला पाच पाच सात मिनिटाचा वेळ लागतो. म्हणजे या गडावरती म्हणतात की एकूण आपल्याला गडावरती जाण्यासाठी पायऱ्या तीनशे चौऱ्याऐंशी पायऱ्या मोजाव्या लागतात, म्हणजे तीनशे चौऱ्याऐंशी पायऱ्या आहेत वरती गडावरती जाण्यासाठी. आता एक एक पायरी करून आम्ही आता क म्हणजे देवाचं नामस्मरण करत आम्ही निघालो होतो वरती जाण्यासाठी. बघा भाविकांची खूप सगळी गर्दी आहे, कारण वरती जाताना बाजूलाच अशी भंडारा किंवा फुलं विकण्यासाठी सगळे म्हणजे दुकानं वगैरे आहेत तिकडे जाताना. आणि ज्यांना कुणाला म्हणजे इकडे वरती यायचं असेल गडावरती दर्शनासाठी, नक्कीच आपण जेजुरी दर्शनासाठी एकदा आलं पाहिजे. खूप छान मंदिर आहे आणि देवस्थान तर म्हणजे आपलं महाराष्ट्राचं कुळदैवतच आहे हे. जसं आपली तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, तसंच आपलं खंडेरायाचं हे जे ठिकाण आहे ते खूप प्रसिद्ध आहे महाराष्ट्रामध्ये. तर आता बघा आम्ही अर्ध्या अर्ध्या रस्त्यामध्ये आलो होतो, अजूनसुद्धा आपल्याला वरती चढून जायचं आहे गडावरती जाण्यासाठी आणि इकडे भाविकांची गर्दी होती. मग अशा प्रकारे आपण आलेलो आहोत जो वरती जाण्यासाठी छोटासा आधीचा मेन दरवाजा आहे ना, त्या दरवाजामध्ये. तर आता इथून आपण नेमकं गडावरतीच जाणार आहोत दोन मिनिटाच्या म्हणजे अर्ध्या मिनिटाच्या अंतरावरती. तर इकडे बघा भाविकांची गर्दी होती आणि थोडंसं म्हणजे गर्दी होती, त्यामुळे मी व्हिडिओ हा घेतला होता गर्दीमधूनच, कारण मला इथला प्रत्येक क्षण आणि क्षण मला व्हिडिओमध्ये घ्यायचा होता, कारण तो अनुभव मला सुद्धा घ्यायचा होता. तर आपण पोहोचलेलो आहोत अशा प्रकारे आपल्या गडावरती म्हणजे स्वप्ननगरीमध्ये, जिथे मी खूप दिवसापासून मी वाट बघितली की म्हणजे खूप दिवसापासून असं म्हणेल की मी हा जेव्हा मी व्हिडिओ घेते ना आणि इथे आल्यानंतर मला खूप छान खूप समाधान वाटलं, कारण खूप दिवसापासून जो स्वप्न माझं पूर्ण होणार होतं. जेव्हा आपल्याला देवच योगायोग करतो आणि बोलवतो की आपण दर्शनासाठी गेलं पाहिजे, म्हणजे खरंच त्या देवाची कृपा आपल्यावरती असते. आणि अशा प्रकारे योगायोग हा आमच्या जीवनामध्ये आला होता. आणि मला काय माहिती, पण मला जर म्हणजे देवांच्या कृपेने, माझ्या गुरुमाऊलींच्या कृपेने जर भविष्यात माझं हे चॅनल मोठं होऊन किंवा मग अशा प्रकारे जर हे झालं, ग्रो झालं, तर मी जे मला मंदिरच फिरण्याची खूप इच्छा आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा खूप प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे आम्ही इथे आलो होतो. त्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि मला व्हिडिओसाठी असेच नवनवीन आडू अजून मंदिराची अजून वेगवेगळे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला नक्कीच सपोर्ट करा. असेच अजून व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तर अशा प्रकारे माझे मिस्टर निघाले होते पुढे, मी व्हिडिओ घेत होते. तर मग गर्दी होती इकडे भाविकांची. आता आम्ही लागलो आहोत दर्शन रांगेला. तर इकडून दर्शन रांगेला आपण जेव्हा जातो त्यावेळेस आता आम्ही दर्शन रांगेला थांबून एक दहा मिनिटाचं वगैरे अंतर होतं, जिकडे आम्ही रांगा रांगाने असे थांबलेलो होतो वाट बघत तिकडे, कारण भाविकांची दुपारची वेळ आरती वगैरे काहीतरी झालं होतं तिकडे, त्याच्यामुळे थांबवण्यात आलेली होती दर्शन रांग. आणि आता आपण आलेलो आहोत वरती. वरून बघा मंदिराचं दृश्य मी तुम्हाला थोडंसं दाखवते. आणि इकडे जे नवीन ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे ते सुद्धा दर्शनासाठी इकडे येत असतात. ज्यांचं कुळदैवत आहे ते खूप म्हणजे आपण कधीही जेजुरीला आल्यानंतर इकडे गर्दी तर असते दर्शनासाठी. आणि नेमकं आजच्या दिवशी तर म्हणजे पंचमीचा की काहीतरी दिवस होता, त्यामुळे मला काय झा म्हणजे इकडे भाविकांची गर्दी होती. आता मी पोहोचलेलो आहोत दर्शनाच्या रांगेतून. आता आपण आलेलो आहोत मुख्य गाभाऱ्यामध्ये. इथून आपण जो पुढे जो दरवाजा दिसतोय तिथून आपण मुख्य मंदिराच्या इथे म्हणजे जो गाभारा आहे ना आतमध्ये तिथे जाणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ बघा. आणि खूप सुंदर म्हणजे दृश्य आहे किंवा देवाचं जे दर्शन आहे त्याने सुद्धा आपल्याला जेव्हा आपण व्हिडिओसुद्धा पाहतो ना तर त्याच्यातून आपल्याला एक मनाला समाधान वाटतं की आपण जर एखाद्या ठिकाणी गेलेलो नसेल तिथं जाण्याचा फील आपल्याला मिळतो. तर मग मी आम्ही आलेलो आहोत इथे आणि इथे बघा आल्यानंतर आमचं दर्शन झालं. अशा प्रकारे मी दोन सेकंदाचा जो व्हिडिओ होता ना तो घेण्याचा प्रयत्न केला. आणि मग आम्ही दर्शन वगैरे घेऊन आम्ही आलो होतो बाहेर. आता भा बाहेरसुद्धा भाविकांची गर्दी होती. दर्शनासाठी जवळजवळ आमचा अर्धा तास वगैरे गेला होता. आम्ही आलो होतो सव्वा दोन वाजता इकडे पोहोचलो होतो. आणि मग इकडे दर्शन वगैरे घेऊन आता बाहेर आम्ही पण इकडे भंडारा वगैरे उधळून आता आम्ही फोटो वगैरे काढण्यासाठी जाणार आहोत. तर इकडे खूप प्रसन्न वातावरण वाटत होतं. आणि खरंच इकडे म्हणजे आधी म्हणतात की ही हा जो गड होता तो सोन्याचा म्हणजे सोन्याची जेजुरी होती, त्याच्यामुळे म्हणजे ही भंडारा उधळण्याची पद्धत वगैरे ती तेव्हापासून म्हणजे सुरू झालेली की. आणि आज बघा ना किती सुंदर डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. आणि बघा आपलं मंदिर किती सुंदर दिसत आहे. आणि इकडे बघा सगळे भाविक वगैरे फोटो वगैरे काढत होते. प्रसादासाठी वगैरे सोय होती आजच्या दिवशी, इकडे प्रसाद वगैरे होता. आणि मग नंतर आम्ही मी सुद्धा भंडारा वगैरे उधळला. आणि मग कारण मी आणि माझे मिस्टर होतो तेव्हा एक जण व्हिडिओ घेण्यासाठी, त्यामुळे मी एकटीच होते. आणि तेव्हा तर मग नंतर आम्ही इकडे थोड्या वेळासाठी वरती थांबलो गडावरती. आणि मग नंतर आम्हाला, कारण आम्ही खूप दुरून आलेलो होतो तर जास्त वेळसुद्धा आम्हाला इकडे थांबता आलं नाही. दर्शन वगैरे घेतलं पंधरा वीस मिनटं वगैरे किंवा अर्धा तास आम्ही वरती अर्धा तास जेव्हा दर्शन रांगेमध्ये थांबलो आणि नंतर फोटोज वगैरे आम्ही काढून घेतले. मी आणि माझ्या मिस्टरांचा सुद्धा फोटो काढला. आम्ही दोघांनीही दर्शन घेतलं. खूप छान प्रकारे आमचं दर्शन झालं. आणि दर्शन करून करून खरंच म्हणजे खूप मन प्रसन्न होतं. कोणत्याही देवस्थानाच्या ठिकाण ठिकाणी जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला खूप सुंदर वातावरण इकडे असतं आणि आपलं मन वर इकडेच रमून जातं. मग नंतर बघा वरून असं काही दृश्य होतं गडावरून जे तिकडे पायथ्याशी जे बिल्डिंग्स वगैरे आहे, जे घरं, ते अशा प्रकारे होते. नंतर आम्ही वरतून निरोप घेऊन देवांचा नंतर आम्ही निघालो घरी, म्हणजे खाली पायथ्याशी जाण्यासाठी. आणि इकडे आम्ही निघालेलो आहोत. तर बघा जातानासुद्धा म्हणजे असं वाटतं वरतीच आपण बसावं थोडा वेळ किंवा रमून जावं, पण अजून परतीचा वगैरे नंतर आम्हाला घरी जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं लवकर निघालो होतो. आणि मग नंतर इथे मला लागली होती खूप भूक, कारण सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. मग नंतर एक आजी दिसल्या या पेरूवाल, पेरू विकत होत्या त्या. मग त्यांच्याकडून मी घेतला एक पेरू आणि मग निघाले मी. नंतर पुढे जातो तर आम्ही काय थोडंसं पुढे गेलो आणि गाडी पार्किंगमधून काढली तर आमच्या गाडीचं टायर खराब झालं होतं. मग नंतर थोडा वेळ गॅरेजमध्ये तिकडे जाऊन टायर वगैरे त्यांनी बदलून घेतलं गाडीचं. ते गाडीचं काम करून मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तिथं बसून मी नंतर पेरू वगैरे खाल्ला. तोपर्यंत जेवण करायला तर आम्हाला वेळच भेटला नव्हता, कारण इकडे आल्यानंतर आम्ही नंतर हायवेने वगैरे बघितलं की म्हणजे कुठे रेस्टॉरंट वगैरे आहे का तिकडे उतरूयात नंतर, कारण इकडे खूप सगळे रेस्टॉरंट जाताना तर व्हेज नॉन व्हेज वगैरे मिक्सवाले ते होते, कारण मी व्हेजच खाते, त्याच्यामुळे मग नंतर आम्हाला जेवणासाठी वेळच नाही भेटला. मग आम्ही ठरवलं की आता आम्ही जातानासुद्धा खूप सगळं ट्रॅफिक होतं. आता पुण्यामध्ये काय ट्रॅफिक कमी असतं होय, तुम्ही प्रत्येक वेळी माझ्या व्हिडिओमध्ये बघतच असता की खूप सगळं ट्रॅफिक असतं. आणि आता आपल्याला म्हणजे जेजुरीवरून यायचं आहे तर तुम्हाला पण माहिती आहे की या रस्त्यावरती प्रत्येक वेळी खूप सगळी गर्दी असते आणि इकडे सुद्धा खूप ट्रॅफिक होतं. मग असाच प्रवास करून आम्ही पुढं निघालो. मला लागली होती खूप भूक. आता भूक लागून माझं तर डोकं दुखत होतं, कारण दिवसभर उपाशी असल्यामुळे ॲसिडिटी वगैरे, फक्त मी पेरूच खाल्ला होता. आणि मग निघता निघता आम्हाला संध्याकाळ झाली. मग नंतर तो पुढं आल्यानंतर थोडीशी ट्रॅफिक कमी झाली होती, म्हणून आम्ही निघालो सरळ. आणि आमच्या एरियामध्ये आल्यावर मी ठरवलं की इकडे आल्यावर आता आपण बाहेरच जेवण करायला जाऊयात. येताना आम्ही रेस्टॉरंट बघितलं होतं कुठं हॉटेल वगैरे आहे का, पण एका जागी आम्ही चहा प्यायला थांबलो. आम्हाला वाटलं की जेवण करायला वगैरे तिकडे सोय आहे, पण तिकडे नव्हतं. मग नंतर आम्ही आलो वाकडमध्ये, इकडे आपल्या एरियामध्येच आल्यानंतर मग इकडे एक रेस्टॉरंट होतं ते व्हेजवालं, तर अन्नपूर्णा रेस्टॉरंट म्हणून इकडे आहे एक, तर तिकडे आम्ही गेलो आणि मग इथे करायचं होतं आम्हाला जेवण. चला तर हे आहे अन्नपूर्णा रेस्टॉरंट. मग आम्ही इथे आलो आणि इथे आम्ही मग जेवण करायला थांबलो होतो. म्हटलं आता दिवसभर एवढा प्रवास केलो आहे, एवढं दमून वगैरे गेलो आहे, तर मग नंतर आपण बाहेरच जेवण करूयात, घरी जाऊन जेवण वगैरे कधी बनवणार, कारण आजच मला एक सुट्टीचा दिवस होता. मग आम्ही मागवलेली व्हेज थाळी. तर व्हेज थाळीमध्ये खूप सगळे म्हणजे सगळ्या होत्या, भाजी भाकरी, अजून तीन दोन तीन भाज्या होत्या, स कढी होती, अजून राईस होता आणि एक स्वीटमध्ये गुलाबजाम होतं. तर अशा प्रकारे आम्ही दोघेही जेवण करायला बसलो आणि मग इथे खूप निवांत पद्धतीनं जेवण करून मग आम्हाला आम्ही जाणार होतो घरी. यांच्यामध्ये स्वीट डिशमध्ये होतं गुलाबजाम. तर बघा गुलाबजाम वगैरे म्हणजे आज दिवसभराचा जेवणच केलेलं नव्हतं. मग अशा पद्धतीने आम्ही जेवण वगैरे केलं. खूप छान जेवण होतं. आणि त्याच्यामध्ये बघा, नवऱ्याचं किती प्रेम असतं ना आपलं, म्हणजे बायकांवरती. त्यांनी स्वतःचं स्वीट डिश मलाच दिलं. मग अशा प्रकारे आम्ही छान प्रकारे जेवण करून निघालो घरी, आलेलो आहोत घरी. असेच माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सग सगळ्यांचे आभार. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि काही चुकलं असलेच तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. चला, भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.